कृष्णा घाट अर्जुनवाड पूल जिल्हाधिकाऱ्यांचे जमावबंदी आदेश लागू असून सुद्धा नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. पूरपरिस्थितीमध्ये पोलीस प्रशासन सज्ज. तसेच गांधी चौक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी नागरिकांना सेल्फी काढू नये किंवा विनाकारण फिरू नये, नदीच्या पुलावर गर्दी करू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे नागरिकांना आवाहन केले. सध्याची मिरज पातळी बावन्न फुटांवर पोहोचली असून पुराची पाणी स्थिर आहे, तरी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावं, सतर्क राहावे. कृष्णाघाट नदीकाठ परिसरातील नागरिक जनावरांना घेऊन स्थलांतरीच्या तयारीत आहेत.
कृष्णा घाट अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे जमावबंदी आदेश आहेत. पूर परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. नागरिकांना महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या वतीनं निवेदन आहे की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत पुलावर येऊ नये किंवा घाटावर पण येऊ नये, जेणेकरून तिथे येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही प्रकार जर झाले आणि त्यातून जीवाला धोका निर्माण झाला तर ती नागरिकांना तिची किंमत स्वतः मोजावी लागेल. त्यामुळे आपण याकडे लक्ष दिले पाहिजे आणि जास्तीत जास्त करून स्वतःची काळजी घेतली पाहिजे. पूर परिस्थितीमध्ये आपलं वर्तन हे चांगलं असलं पाहिजे. त्याचबरोबर आपण गर्दी कमी टाळून पोलिसांना चांगलं सहकार्य करावं अशी विनंती आहे.